नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे M P S C edumall या आपल्या चॅनलवरती. आपण आज काय करणार आहोत, आपण आज परत एकदा भेटलो आहोत मित्रांनो नवीन टॉपिकसहित. आता रिसेंटली आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे, ऑलरेडी तुम्ही बघितलं पण असेल की ज्याच्यामध्ये की ज्या बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टर होत्या शेख हसीना, ह्या बांगलादेश सोडून परत भारतामध्ये आल्यानंतर त्यांचं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये सांगितल्यात. आता त्याच्या पुढचं स्टेटमेंट आता काय झालं की बांगलादेशच्या ज्या प्राईम मिनिस्टर होत्या शेख हसीना, हे जेव्हा त्यांची कंट्री सोडली, त्यांनी त्यांचा देश सोडला, त्याच्या अगोदर त्यांनी जनतेला संबोधित केलं नाही, तर त्यांना कारण चान्स मिळाला नाही, त्यांनी त्यांचा जीव वाचवला आणि ते पळून आल्या. पण आता काय झालं की त्यांनी सध्या आपल्या इंडियामध्ये असताना किंवा त्यांनी काय केलेलं आहे की एका न्यूजपेपरला त्यांनी मुलाखत दिली किंवा सांगितले की नेमकं काय झालं आहे, नेमकं मी कशामुळे देश सोडला किंवा नेमकं कोणती घटना घडली की काय झालं नेमकं. तर आता बघा ह्याच्यामध्ये काय आज काय बघायचं आपल्याला, सेंट मार्टिन एक बेट आहे बघा बांगलादेशमध्ये किंवा बांगलादेशच्या अंडर एक सेंट मार्टिन नावाचं बेट आहे. ते एकदम बांगलादेशच्या सदर्न पार्टला आहे, सा साऊथला आहे थोडं. आणि हे सत्तांतराचं कारण आहे का, हे आता एक आपल्याला नवीन एक क्वेश्चन आहे किंवा नवीन क्वेश्चन मार्क त्यांनी तयार केलेला आहे. नेमकं काय आहे त्या बे बेटाचं महत्त्व काय, हे काय आहे बेटाचं महत्त्व आणि अमेरिकेतला काय होय. आता तुम्हाला दिसेल की जो बायडन आणि ह्या बांगलादेशच्या पी एम होत्या आणि हे जे अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत जो बायडन, ह्या दोघांचे इमेज आहे. याचा अर्थ काय की ह्यांना बांगलादेशला काही म्हणायचं आहे की अमेरिकेने काहीतरी गोष्ट केली किंवा अमेरिकेला ते सेंट मार्टिन बेट पाहिजे का, हे आपलं आजच्या चर्चेचं कारण आहे किंवा हा व्हिडिओ आहे आजचा. तर नेक्स्ट काय बघा ह्याच्यामध्ये बघूया आपण. हे बघा हा पूर्ण जो दिसतो तुम्हाला हा बांगलादेशचा किंवा सेंट मार्टिन आयलंड आहे. बघा पूर्ण असा एरिया हा, ह्या साईडनं पाणी आहे, हे पूर्ण पाणी, इकडनं पाणी आहे, इकडनं हा बेटाचा भाग आहे, परत इकडं पाणी आहे. म्हणजे हे सेंट मार्टिन बेट खूप काय म्हणू शकतो आपण त्याला, एकदम स्वच्छ असं पाणी आहे तिथं किंवा व्यवस्थित बायोडायव्हर्सिटी आहे, व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे सगळ्या गोष्टी आणि खूप चांगल्या प्रकारे हे ह्या बेटावरती जैवविविधता आपल्याला सापडून येते. तर <clears throat> बघूया नेक्स्ट. हे बघा आता हा ह्या बेटाचं नेमकं राजकारण काय किंवा ह्या बेटाला नेमकं काय पार्श्वभूमी आहे. सध्या पहिले याचं लोकेशन बघूया, सगळी माहिती बघूया आणि नंतर आपण ह्या स्टेटमेंटचा अर्थ किंवा शेख हसीनाचं काय म्हणणं आहे हे आपल्याला बघायचं आहे. आता बघा हा तुम्हाला जो पार्ट दिसतो हा आपला एकच मिनटं, हा जो हे बघा हा दिसतो तुम्हाला बांगलादेश, हा बांगलादेशचा एरिया आहे, ही बांगलादेशची बॉर्डर आणि इकडे म्यानमार, बांगलादेशला लागून म्यानमार आहे, बरोबर. आणि ह्या बांगलादेशच्या लागून बघा बांगलादेश संपल्यानंतर बरोबर हा जो तुम्हाला येलो पॉईंट दिसतो, येलो डॉट दिसतो, तो तो काय आहे, सेंट मार्टिन आयलंड आहे. म्हणजे बांगलादेश संपल्या संपले आणि इकडे बघा आपला वेस्ट बेंगाल, बिहार, पटना वगैरे, समजा वेस्ट बेंगालचा पार्ट हा हा पश्चिम बंगाल आहे, इथं बांगलादेश आहे, इथं म्यानमार सुरू इकडं आहे आणि ह्याच्याबरोबर इथं बघा सेंटरला किंवा बाउंड्रीला बांगलादेशच्या आणि म्यानमारच्या बाउंड्रीवरती खाली थोडं हा सेंट मार्टिन आयलंडचा प्रदेश जो की सध्या चर्चेमध्ये आलेला आहे. आणि इकडे बघा आपला पूर्ण काय आहे, हा अंदमान अँड निकोबार आयलंड आहे, हे बे ऑफ बेंगाल किंवा पश्चिम काय म्हणू काय म्हणू शकतो आपण याला, बे ऑफ बेंगालचा समुद्र दिलेला आहे आपल्या इथं, हा अंदमान सी किंवा अंदमान बेट आहे. आणि इकडे बघा खाली स्ट्रेट ऑफ मलक्का, इथं श्रीलंका आहे आपला आणि स्ट्रेट ऑफ मलक्का इकडं आहे, स्ट्रेट ऑफ मलक्का. किंवा ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत की ह्या जिओ पॉलिटिकली बघा ह्याचं ह्याचं महत्त्व काय आहे किंवा ह्याचं काय म्हणतो स्ट्रॅटेजिक लोकेशन बघा, ह्या बेटाचं एकदम महत्त्व महत्त्वाचं आहे की तुम्हाला पूर्ण म्हणजे जे म्हणू शकतो की आपण बंगालच्या उपसागरावर तुम्हाला जर वर्चस्व वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर तुम्हाला ह्या बेटाला तुम्हाला खूप महत्त्व आहे आणि ह्या बेटावरती तुमचं राज्य पाहिजे. ह्याचा सगळ्यात मेन पॉईंट इथं सगळ्यांना हे बेट काय पाहिजे त्याचं कारण हेच आहे. बघा इथून तुम्हाला बघा इंडियावर लक्ष ठेवता येतं, इथून तुम्हाला बांगलादेशवर लक्ष ठेवता येतं, इथून म्यानमारवर, इथून तुम्हाला इकडं समुद्रमार्गे कुठं पण जाता येतं, इकडे लक्ष ठेवतं तुम्हाला. म्हणजे ह्या बेटावरती सगळ्या राजकारण किंवा सगळ्या लोकांचं किंवा सगळ्या म्हणजे यू एस झालं, चायना झालं किंवा इंडिया झालं किंवा सगळ्यांचं मेन फोकस किंवा मेन ह्या बेटावरती सगळ्यांचं काय म्हणू शकतो आपण की स्थान, जगामधलं स्थान हे महत्त्वाचं आहे ह्या बेटानुसार. आता बघूया, हे बघा हा दिसतो तुम्हाला, हे बघा इथं त्याचं बेट आहे, हे बघा हा म्यानमार आहे, बांगलादेश आहे आणि हे बेट आहे. हे बेट छोटंसं एकदम खूप छोटं आहे आणि ह्याला जर आपण जर झूम केलं किंवा मोठ्या प्रमाणावर केलं बघा Saint Martin Island West Beach, हा वेस्ट बीच आहे, हा सेंट मार्टिन आयलंड आहे, हा असा काही प्रदेश आहे सेंट मार्टिन आयलंडचा, बरोबर मित्रांनो. असा काही प्रदेश आहे किंवा असा एरिया आहे सेंट मार्टिनचा. आणि हे बेट बघा इतकं छोटं आहे, झूम केल्यानंतर असं दिसतं, सेंट मार्टिन आयलंडचा हे इमेज आहे. म्हणजे बघा ह्याचं लोकेशन बघा बरोबर इथं दिसतंय का तुम्हाला, हा म्यानमार संपतो, इथं बांगलादेश संपतो, इथं म्यानमार, इथं त्याचं लोकेशन आहे. म्हणजे बांगलादेश आणि म्यानमारची सुद्धा ह्याच्यामध्ये काय आहेत सध्या ह्यांच्या सुद्धा सुद्धा वाद सुरू आहेत. बघूया आपण पुढं. आता सेंट मार्टिन, आता ह्यांचं म्हणणं काय, शेख हसीनाचं म्हणणं काय आहे की नेमकी माझी सत्ता का बरं गेली किंवा मी सत्तेमधून बाहेर का आले, ह्याचं रिझन फक्त फक्त सेंट मार्टिन बेट आहे आणि सेंट मार्टिन बेट कोणाला पाहिजे, अमेरिकेला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया काय, सेंट मार्टिन बेट हे अमेरिकेला देण्यास सेंट मार्टिन बेट हे अमेरिकेला देण्यास नकार दिल्याने अमेरिकेने बांगलादेशात दंगली घडवल्या असल्यास असा आरोप त्यांनी केला आहे. The economic times the economic टाइम्सला काय केली त्यांनी मुलाखत दिली किंवा पत्राद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे. मुलाखत त्यांनी सांगितलं की आरोप केला आहे की हसीना म्हणल्या जर मी सेंट मार्टिन बेट अमेरिकेला देण्यास तयार झाले असते तर या दंगली झाल्याच नसत्या. जर मी अमेरिकेला बंगालच्या उपसागरातील हे महत्त्वाचे बेट देण्यास तयार झाले असते तर मी सत्तेत राहू शकले असते. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे की अमेरिकेला, शेख हसीनाचं म्हणणं काय की अमेरिकेला सेंट मार्टिन बेट पाहिजे होतं आणि सेंट मार्टिन बेट जर त्यांना मी दिलं असतं तर ह्या हा जो बंगालमध्ये जो जाळपोळ झाला किंवा मला सत्ता सोडून पळून यावं लागलं किंवा लोकांनी हिंसाचार केला किंवा सगळं सरकार उलटून टाकलं, जर मी त्यांना हे बेट दिलं असतं तर अमेरिकेनं हा हिंसाचार रोखला असता किंवा होऊ दिला नसता किंवा सपोर्ट केला नसता. म्हणजे इनडायरेक्टली त्यांचं म्हणणं होतं की माझी सत्ता जाण्यासाठी अमेरिकेचा हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ऑब्व्हियसली अमेरिकेने ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, नकार दिलेला आहे किंवा अमेरिकेनं सांगितलं की असं आमचं काही म्हणणं नाही किंवा आम्ही असं काहीच केलेलं नाही आहे, हे निव्वळ बोलण्याच्या गोष्टी आहेत असं ह्यांचं म्हणणं आहे अमेरिकेचं. पण ह्यांचं म्हणणं आहे की तो आयलंड खूप इम्पॉर्टंट आहे आणि अमेरिकेला मी जर तो दिला असता तर माझं सरकार राहिलं असतं, असं शेख हसीना यांचं म्हणणं आहे. बघूया पुढं.
माजी पंतप्रधान खालिदा जिया ह्या सुद्धा काय होत्या बांगलादेश, म्हणजे बांगलादेशमध्ये बघा दोन लेडीज किंवा दोन वुमन ह्या नेहमी सत्तेमध्ये असायच्या. एक तर कोण होत्या आपल्या शेख हसीना आपण जे बघितलं मगाशी, आणि ह्या दुसऱ्या खाला खालिदा जिया. ह्यांची पार्टी कोणती बरं? बांगलादेश नॅशनल पार्टी. आणि शेख हसीनाची पार्टी होती अवामी लीग, त्यांची पार्टी होती अवाली अवामी लीग. ह्यांची पार्टी आहे बी एन पी किंवा बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी ने निवडणुका जिंकण्यासाठी मदतीच्या बदल्यात लष्करी तळ बांधण्यासाठी ते अमेरिकेला विकण्यासाठी योजना आखली. आता हे बघा, राजकारण आहे किंवा खरी गोष्ट हे आपल्या गोष्टी त्यांना त्यांनाच माहिती आहे. पण शेख हसीनाचं म्हणणं काय आहे की ह्या खालिदा जिया आहेत, ह्या खालिदा जिया नेहमी अमेरिकेला सपोर्ट करतात, अमेरिकेच्या दृष्टीने अमेरिकेच्या साईडनं गोष्टी हे करतात, अमेरिकेच्या साईडनं गोष्टी फेवरमध्ये असतात त्यांच्या किंवा अमेरिकेला सपोर्ट करतात. आणि ह्या जर सत्तेमध्ये आल्या तर हे मार्टिन आयलंड हे अमेरिकेला विकून टाकणार होत्या किंवा त्यांना फ्रीमध्ये देणार होत्या किंवा हे पूर्ण त्याची सत्ता किंवा त्याची पूर्ण पॉवर ही बांगलादेशकडे सध्या आहे, तर ही पूर्ण पॉवर ते काय करणार होत्या, मार्टिन आयलंडची पूर्ण पॉवर अमेरिकेला देऊन टाकणार होत्या, असं हे शेख हसीना यांचं म्हणणं होतं. आणि शेख हसीना ह्या थोड्या इंडिया ओरिएंटेड आहे किंवा इंडियाच्या साईडने थोडं बोलतात किंवा इंडियाचं त्यांना थोडं म्हणजे इंडियाबद्दल त्यांना आकर्षण आहे किंवा इंडियाबद्दलची सहानुभूती आहे आणि इंडियाच्या साईडनं ते आहेत. कोण? शेख हसीना. पण या खालिदा जिया जे आहे ते थोड्या आपण म्हणू शकतो की पाकिस्तान ओरिएंटेड आहे किंवा पाकिस्तानी त्यांचे विचार थोडं पाकिस्तान नॅशनलिझम टाईपमध्ये किंवा थोडे आहेत. आणि ते थोड्या ह्या नेहमी ह्यांच्या आयडिया किंवा ह्यांच्या वागण्याची पद्धत ही सगळी इंडियाच्या विरुद्ध राहिलेली आहे पहिल्यापासूनच. त्यामुळे ह्या दोघांचे वेगवेगळ्या पार्टी, दोघे वेगळे सत्ता आणि दोघांचे संघर्ष आहे. आणि ज्या शेख हसीना आहेत त्यांचे इंडियाचे ओरिएंटेड काय किंवा प्रो इंडिया काय आहेत त्या, कारण त्यांचे वडील जे आपण जे बघितलं की बांगलादेशचे प्रणेते किंवा जे त्यांचा पण पुतळा लोकांनी पाडला वगैरे, जसं आपल्याकडे महात्मा गांधी इंडियामध्ये, तसं त्यांच्याकडे कोण होतं, शेख मुजीबुर रहमान, ते होते आपल्या शेख हसीना त्यांचे वडील होते. त्यामुळे थोडं त्यांचं आणि त्यांना माहिती आहे की इंडियाचं बांगलादेशचं लिबरेशन जे झालं किंवा बांगलादेश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा त्यांच्या वडिलाचं खूप मोठं योगदान आहे. तर तशा प्रकारे बघा, म्हणजे ह्यांचं म्हणणं वेगळं, त्यांचं म्हणणं वेगळं, पण शेख हसीनाचं सध्या म्हणणं आहे की ह्या जर सत्तेमध्ये आले असते तर ह्यांनी हा आयलंड विकून टाकला असता आणि मग अमेरिकेला मदत केली असती आणि अमेरिकेला मी जर तो आयलंड दिला असता तर अमेरिकेने माझी सत्ता उलटून टाकली नसती. असा हा सध्या पॉईंट आहे, सध्या हा चर्चेचा विषय बनलेला आहे. तर ह्याचं नेमकं इम्पॉर्टन्स काय आहे की अमेरिकेला तो का पाहिजे, बघूया आपण. हे बघा आता, सेंट मार्टिन हे बंगालच्या उपसागरात उपसागराच्या ईशान्य भागात एक खूप लहान फक्त तीन स्क्वेअर किलोमीटर, बघा त्याचा एरिया किती आहे, थ्री स्क्वेअर किलोमीटर किंवा तिन्ही बाजूने तीन चौरस किलोमीटर एरिया आहे फक्त, इतकं छोटं आहे. नऊ किलोमीटर लांब आहे आणि वन पॉईंट टू किलोमीटर. आता ही लांबी आणि रुंदी थोडी कशी असते, व्हेरिएशन होत असते, कारण तो समुद्रातला भाग आहे, थोडा उथळ म्हणजे पाणी आलं किंवा बेट बुडालं, आपलं ग्लोबल वॉर्मिंग सुरू आहे, पाण्याचं म्हणजे आपलं टेम्परेचर वाढत चाललं आहे, समुद्राची पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे, तर ह्या गोष्टीमुळे काय की हे व्हेरिएशन होत जाईल. पण सरासरी नऊ किलोमीटर लांब आणि एक ते दोन किलोमीटर काय आहे, एक सॉरी एक ते वन पॉईंट टू किलोमीटर लांब रुंद अशा ह्या बेटावर चीन आणि अमेरिकेचं लक्ष आहे. त्याला कारण आग्नेय आशियाचं भू राजकीय इम्पॉर्टन्स किंवा काय म्हणू शकतो आपण स्ट्रॅटेजिक लो लोकेशन. कोणाचं? आग्नेय आशियामधलं जे स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे हे दोघांना पण पाहिजे, चीनला पण पाहिजे आणि अमेरिकेला पण पाहिजे. हे बघा सेंट मार्टिन आयलंड, हे बघा उत्तर उत्तर पारा हे त्याचं तिथले ह्याचे नाव आहेत, बरोबर. आणि दक्षिण पारा म्हणजे सा नॉर्थचा याला उत्तर पारा म्हणतात, म्हणजे पारा म्हणजे ते लँग्वेज टाईपमध्ये बोलू शकतो आपण, नॉर्थ साईड किंवा साऊथ साईड. आणि हा आहे तर हा सगळीकडे म्हणू शकतो आपण की हा सगळीकडं बे ऑफ बेंगाल. इथं जर तुम्ही एखादं स्ट्रॅटेजिक लोकेशन, इथं जर तुम्ही मिलिटरी बेस बनवला, इथं जर तुम्ही मिलिटरी आणून ठेवली, इथं एखादं मिलिटरीचं लोकेशन बनवलं किंवा एखादा एअरबेस बनवला किंवा काही जरी बनवलं तर ह्या इथं राहून तुम्हाला बांगलादेश, इंडिया किंवा प किंवा काय म्हणू शकतो आपण आपल्या बंगालच्या उपसागरावरती लक्ष ठेवण्यासाठी सध्या बंगला बंगालच्या उपसागरावरती सगळ्यात जास्त मेन रोल कोणाचा, इंडियाचा आहे किंवा भारताचा आहे. पण ह्या जर कंट्रीज, चायना असू द्या किंवा आपली अमेरिका असू द्या, ह्या कंट्रीज जर तिथं उतरल्या तर त्या पूर्ण काय होणार, हे सगळं राजकारण त्यातलं किंवा तिथलं सगळं जिओ पॉलिटिकल आपलं सगळं धोक्यात येणार आहे. त्याच्यामुळं हे खूप महत्त्वाचं लोकेशन आहे आणि इंडियाच्या दृष्टीनं हे जर आपल्या म्हणजे चायनाकडे जरी गेलं किंवा अमेरिकेकडे जरी गेलं तरी खूप धोकादायक इंडियासाठी ही महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे इंडियाने ह्याच्यामध्ये वेळोवेळी लक्ष घालायला पाहिजे आणि काहीतरी गोष्टी ह्याच्यावरती सोल्युशन आणायलाच पाहिजे. ठीक आहे, हा फक्त काय तीन किलोमीटर तीन थ्री स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आहे, खूप छोटा आहे, नऊ किलोमीटर लांब आणि वन पॉईंट टू किलोमीटर रुंद असा आहे. आणि नंतर बघूया आपण पुढं काय आहे. तर सेंट मार्टिन बोट आहे, सेंट मार्टिन सॉरी बेट आहे, ह्या बेटावर जायचं कसं? तर सेंट मार्टिन बेटावर तुम्हाला जाण्यासाठी एकमेव मार्ग समुद्रमार्ग आहे. कॉक्स बाजार, कॉक्स बाजार काय आहे, हे जे बांगलादेश आहे, बांगलादेशमधलं एक जिल्हा आहे किंवा बांगलादेशमधलं एक लोकेशन आहे कॉक्स बाजार. आणि टेकनाफ इथून बोटी आणि फेरी जातात. टेकनाफ पण काय तिथलं पण एक लोकेशन आहे आणि कॉक्स बाजार पण तिथलं एक लोकेशन आहे किंवा तिथलं एक पॉईंट आहे बांगलादेशच्या सम समुद्र किनाऱ्यावरती किंवा पश्चिम बांगलादेशच्या समजा आपण म्हणू शकतो ना आपण लेफ्ट हँड साईडला म्हणजे पश्चिम किनारपट्टीवरचं हे ठिकाण आहे. हा बांगलादेशचा सर्वात दक्षिणेकडील भाग आहे, कोणता? सेंट मार्टिन. इथे अजूनही बघा मित्रांनो, इथं अजूनही वीज पुरवठा नाही आहे, तिथं लाईट कनेक्शन नाही किंवा इलेक्ट्रिसिटी तिथं नाही आहे. इथं कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, रस्ते वगैरे बनवलेले आहेत नॉर्मली, पण इथं अजूनही हात रिक्षा हात रिक्षा चालवली जाते. हात रिक्षा म्हणजे कोणती की आपली म्हणजे सायकल आपली असते ना, सायकलद्वारे तिथं प्रवास होतो मॅक्झिमम. तिथं गाड्या वगैरे किंवा अशा गोष्टींना परवानगी नाही किंवा तिथं अलाउड नाही किंवा काय म्हणू शकतो आपण तिथं अवेलेबिलिटी नाही. म्हणजे काय होतं की समजा तो आयलंड आहे, तिथं पेट्रोल डिझेल आणायचं, तिथं गाड्या चालवायच्या, काय करायचं नेमकं हे कोण करणार, सगळे मेंटेनन्स आलं, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिथं काय अजूनसुद्धा हातरिक्षा तिथं चालवले जातात. आणि इथं काय हॉटेल जे असतात ह्या सर्व हॉटेल रात्री अकरा वाजेपर्यंत जनरेटरवर चालवतात. तिथं लाईट नाही म्हटल्यावर काय, आता तिथं काय टुरिस्ट प्लेस आहे, हे टुरिस्ट प्लेस आहे, बाहेर देशातनं वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथं लोक येतात राहण्यासाठी. खूप स्वच्छ पाणी आहे, निळं एकदम पाणी आहे तिथं. कोरल आयलंड आहे, बांगलादेशचं एकमेव कोरल आयलंड, बांगलादेशचं एकमेव कोरल लीफ जे आहे म्हणू शकतो आपण त्याला, तर हे एकमेव बेट बांगलादेशचे कोरल आयलंड एकमेव बांगलादेशमध्ये, दुसरं नाहीच आहे कोणतं, तेवढंच आहे त्यांच्यासाठी. आणि ते खूप व्यवस्थित आहे, तिथं बायोडायव्हर्सिटी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मासेस आहेत, टुना फिश आहे तिथं, वेगवेगळ्या प्रकारचे गवत आहे, झाडं आहेत, झाडे आहेत, नारळाची झाडं आहेत भरपूर तिथं प्रमाणावरती. त्यामुळे हे खूप निसर्ग सौंदर्य आणि नटलेलं किंवा वैभवलेलं शहर आहे, सॉरी बेट आहे. तर त्यामुळं काय की इथं टुरिस्ट लोक येणार, मग तिथं टुरिस्ट लोक आले तर त्यांना राहायची सोय पाहिजे, मग तिथं हॉटेल आहे, ते हॉटेलवरती काय आहे, सगळ्या गोष्टी काय जनरेटरवर चालतात बघा. हॉटेलवरच्या सगळ्या गोष्टी जनरेटरवर चालतात आणि त्यांना नंतर अकरा नंतर परवानगी नसते बघा. अकरा वाजेपर्यंत जनरेटर जनरेटरवर चालतात, अकरा नंतर परवानगी नाही, म्हणून ते काय सौर ऊर्जेवर अवलंबून असतात. म्हणजे सौर ऊर्जा तिथं काय सूर्यप्रकाश चांगला आहे, त्यामुळे सौर ऊर्जेचा सुद्धा तिथं वापर केला जातो. आणि तिथं काय आहे की जास्त करणं काय आहे की इलेक्ट्रिसिटी नाही आहे, त्याच्यामुळे काय जनरेटर वापरतात. का बरं आता हे काय इलेक्ट्रिसिटी का बरं नाही, तिचं कारण बघा. एकोणीसशे एकावन्न एक्क्याण्णवला काय झालं, चक्रीवादळ झालं होतं. तर राष्ट्रीय ग्रीड म्हणजे काय नॅशनल ग्रीडमधनं त्यांना वीज पुरवठा नाही, म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत त्यांना वीज पुरवठा होता किंवा इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जायची. पण नंतर काय झालं, चक्रीवादळ, आता कसं बेट आहे तिथं कंटिन्युअसली हवा येणार, सुनामी येणार, चक्रीवादळ येणार, ह्या गोष्टीमुळे काय झालं की तिथलं ज्या इलेक्ट्रिसिटीचं जे आहे त्या गोष्टी काय झालेल्या बंद झालेल्या आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत. पण त्यामुळं काय एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर तिथं इलेक्ट्रिसिटी पुनर्स्थापित करण्यासाठी प्रयत्न केलेले प्रयत्न केलेले नाही आहेत. त्यामुळे इथं काय आहे की जनरेटरवर सगळ्यात जास्ती मॅक्झिमम गोष्टी इथं चालवल्या जातात. समजतंय का? बघा नेक्स्ट, आता बघा बेटावरील बहुतेक, आता इथं बेटावरती किती लोक आहे, नेमकं कसे राहतात, काय करतात, थोडंफार ती पण माहिती आपल्याला पाहिजे. तर बेटावर अंदाजे तीन हजार सातशे रहिवासी आहेत, three thousand seven hundred people आहेत तिथं. आणि प्रामुख्याने बघा आता बेट म्हणल्यावर इथं काय, इथं पाणी, निसर्ग आहे किंवा सौंदर्य म्हणजे समुद्र आहे. इथं सगळ्यात जास्त काय लोकांचं मासेमारीसाठी लोकांचा कल आहे, मासेमारी करतात. आणि बाकी काय करतात, हे तांदूळ आणि नारळ हे इतर पिके घेतात. बेटावर शेवाळ आहे, ऑब्विसली आहे असणारच, हे शेवाळ गोळा गोळा करून आणि वाळवतात आणि काय करतात, म्यानमारला निर्यात केली जाते. म्हणजे म्यानमार, आता बघा हा देश आहे बांगला, म्हणजे बांगलादेशच्या अंडर हे आहे, पण सगळ्या गोष्टी म्हणजे मासे असतील किंवा काय बाकीच्या गोष्टी असतील तर सगळ्या गोष्टी काय आहे म्यानमारला ह्या निर्यात करतात किंवा ना म्यानमारच्याद्वारे ह्यांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर चालतो. हे म्यानमारच्या वायव्य किनाऱ्यापासून सुमारे म्हणजे बघा हे म्यानमारपासून बेट आठ किलोमीटर आहे, सुमारे आठ किलोमीटर पश्चिमेस. आणि एक नदी आहे बघा, नाफ नदी, नाफ नदीच्या मुखाशी आहे एक नदी आहे नाफ. तर ह्या नाफ नदीच्या मुखाशी हे आपलं सेंट मार्टिन आयलंड आहे. समजते का? म्यानमारपासून आठ किलोमीटर अंतर आहे फक्त मित्रांनो याचं, आणि बांगलादेशपासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे, तरी पण हे बांगलादेशच्या अंडर येतं. तर का बरं येतं ते थोडी हिस्ट्री आहे, त्याला बघूया पुढे आपण. बेटावर रुग्णालय आहे, पण पूर्वी अनेकदा डॉक्टर नव्हते. म्हणजे बेटावर रुग्णालय आहे पण काय की तिथं जे बघा अशा ठिकाणी की जिथं कंटिन्युअसली पाऊस, पाणी, हवा आहे, इलेक्ट्रिसिटी नाही आहे, म्हणजे असं थोडं डॉक्टरांना म्हणजे एखाद्या व्यक्तीला राहण्यासाठी ते राहू वाटत नाही किंवा राहायला इच्छा होत नाही, मग त्यामुळे तिथं डॉक्टरची अवेलेबिलिटी कंटिन्युअसली नसते. आता हा म्हणजे कधी कधी असतील पण नसतील, पण मॅक्झिमम वेळेस डॉक्टर तिथं अवेलेबल नसतातच. रुग्णालय तिथं बेटावरती छोटंसं एक रुग्णालय वगैरे आहे. नेक्स्ट, आता सेंट मार्टिन बेटाचा इतिहास बघा, सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट किंवा आपल्याला महत्त्वाच्या दृष्टीनं पॉईंट हा आहे की याचा इतिहास काय. सेंट मार्टिन बेट हे बंगालच्या उपसागराच्या ईशान्य भागात एक लहान बेट आहे. आता हे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये मित्रांनो सगळे इमेजेस दिसतात ना, हे सगळे इमेजेस सेंट मार्टिन बेटावरचेच आहेत. ॲक्च्युअल इमेजेस आहेत तिथले, एकदम मोठ्या प्रमाणावर तिथं निसर्ग सौंदर्य आहे, ते सगळे इमेज आपण घेतलेले आहेत. तर हे काय ईशान्य बेट आहे, हे कॉक्स बाजार आणि टेकनाक द्वीपकल्पच्या टोकाच्या दक्षिणेस सुमारे नऊ किलोमीटर अंतर हे बघितलं आपण. हे बांगलादेशचे शेवटचे टोक आहे, ठीक आहे. आता इथं पूर्व पूर्वी काय झालं बघा, हजारो वर्षापूर्वी हे बेट टेकनाक द्वीपकल्प, तिथे काय होतं मित्रांनो, एक द्वीपकल्प होता किंवा एक प्लेटो टाईपमध्ये होता. तर ते टेकनाफ द्वीपकल्पाचा भाग होते. टेकनाफ द्वीपकल्पचा काही भाग पाण्याखाली गेल्यामुळे त्याच्या दक्षिणेकडील भाग बांगलादेशच्या मुख्य भूमीपासून वेगळा झाला आहे. म्हणजे समजा ही बांगलादेशची बॉर्डर असेल तर हे असं कंटिन्यू असं एक बेट टाईपमध्ये होतं समजा. नंतर काय झालं की कंटिन्युअसली पाणी, हजार वर्षापूर्वी पाणी वगैरे येऊन ते काय झालं की समजा हा जो पार्ट आहे, समजा इथं इथं जो जॉईंट होता तो हा जो पार्ट आहे, हा जो पार्ट कट झाला आणि हे बेट त्याच्या म्हणजे बांगलादेशच्या मुख्य भूमीपासून हे बेट वेगळं झालं आणि असं शेवटी खाली म्हणजे हे पूर्ण इथला भाग आहे पाण्याखाली बुडालेला आहे किंवा पाण्यामध्ये गेला. मग हे बेट बांगलादेशच्या मुख्य भूमीपासून वेगळं झालं, तुटलं तिथनं, आणि मग ते त्याला आपण आपण काय म्हणलो की बेट म्हणतो आपण त्याला, कारण ते थोडं बाजूला गेलं. त्याचा दक्षिणेकडील भाग बांगलादेशच्या मुख्य भूमीपासून वेगळा झाला आणि एक बेट बनले, बरोबर. हे बेट अठराव्या शतकात अरब व्यापाऱ्यांनी प्रथम वसवले होते. आता अरब व्यापारी जे आले ते अरब व्यापारी व्यापार करण्यासाठी अठराव्या शतकामध्ये बघा, सतराव्या अठराव्या शतकात तुम्हाला माहिती सगळेजण इंग्रज असेल, फ्रेंच असेल, डच असेल, पोर्तुगीज असेल, अरब असेल, सगळे लोक व्यापार करण्यासाठी आपापले देश सोडून बाहेर पडले होते. प्रत्येकाला कोणता ना कोणता आयलंड सापडलं, कोणता ना कोणता देश सापडला, कोणत्या ना कोणत्या वस्तू सापडल्या, काही मसाले सापडले, काही गोष्टी सापडल्या, मग त्यांनी आपल्या देशामध्ये नेल्या, विकल्या. हे व्यापार लोक व्यापार करणार. मग अरब व्यापारी तिथं आले होते, त्यांनी काय केलं माहिती काय, बेटाचं नाव त्यांनी व्यापार तिथं आले राहिले वगैरे, मग त्यांनी ह्या बेट बेटावर राहिले, त्यांनी तिथं वस्ती तयार केली आणि मग त्यांनी त्या बेटाचं नाव काय ठेवलं बघा, जजीरा. आता अरब लोक असल्यामुळे बघा हे थोडं नाव तुम्हाला मुस्लिम ओरिएंटेड वाटेल किंवा थोडं तसं वेगळं वाटेल, हिंदी किंवा उर्दू भाषिक वाटेल आपल्याला नाव, उर्दू भाषिकच नाव आहे जरा बऱ्यापैकी. तर त्यांनी त्याचं नाव काय ठेवलं बघा मित्रांनो, जजीरा. का बरं ते अरब लोक होते, तसं त्यांनी नाव ठेवलं जजीरा बेट. नंतर काय झालं एकोणीसशेमध्ये बघा, एकोणीसशेमध्ये ब्रिटिश भूसर्वेक्षण पथकाने सेंट मार्टिन बेटाचा ब्रिटिश भारताचा भाग म्हणून समावेश केला. मग एकोणीसशे आता ब्रिटिश आले होते आपल्याकडं, ब्रिटिशांनी राज्य केलं, ब्रिटिश राहायला लागले. नंतर मग त्यांनी काय केलं, हे एकोणीसशेच्या काय केलं यांनी भूसर्वेक्षण किंवा त्यांनी काय केलं सर्वेक्षण केलं, सर्वे केला इंडियामध्ये कोणती कोणती जागा आहे, काय काय आहे. त्यावेळेस काय होतं, हा पार्ट सगळा इंडियाच होता, पाकिस्तान असेल आताचा किंवा बांगलादेश असेल आताचा किंवा म्यानमारचा थोडा पार्ट पार्ट असेल, हा सगळी ही सगळी गोष्ट काय इंडियाच्या अंडर होती किंवा इंडिया खूप मोठं होतं त्यावेळेस. मग हे काय आहे, भूसर्वेक्षण पथकाने काय केलं, सेंट मार्टिन बेटाचा ब्रिटिश भारताचा भाग म्हणून घोषित केला, समावेश केला आणि सेंट मार्टिन नावाच्या ख्रिश्चन धर्मगुरूच्या नावावर त्याचे नाव दिले, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे असं काही ठिकाणी, पण तरी पण काय माहिती आहे का, चितगाव, चितगावमध्ये काय आहे, चितगावमध्ये चितगावचे तत्कालीन उपायुक्त श्रीमान मार्टिन यांच्या नावावरून या बेटाचे नाव देण्यात आले असे म्हणणे आहे. म्हणजे आता काय आहे की ह्याचं कोणी काय म्हणतं की एक ख्रिश्चन धर्मगुरू होता त्यांच्या नावावरून दिलं, कोणी म्हणतात की चितगावमध्ये एक उपायुक्त होते त्यावेळेस त्यांचं नाव होतं मार्टिन, तर त्या मार्टिनच्या नावावरनं ह्याचं नाव पडलं, असं कोणी काही कोणी जर म्हणतात, तर त्यामुळं त्या नावाचं थोडं म्हणजे कन्फ्युजनच आहे, पण आपण सरासरी होऊ शकतो की ब्रिटिशांनी हे नाव दिलेलं आहे सेंट मार्टिन ह्या बेटाचं. पहिले नाव जजिरा होते, एकोणीसशेला नाव चेंज केलं आणि एकोणीसशेला त्यांनी काय केलं की हा भारताचा भूभाग आहे, त्यामुळे हा आपल्या ब्रिटिश इंडियाच्या अंडर आला पाहिजे, कारण त्यांना तिथली मालमत्ता पाहिजे असेल, संपत्ती पाहिजे असेल, कारण जिओ पॉलिटिकल लोकेशन पण चांगलंच आहे आणि बाकीचं मासेमारी असेल त्यावेळेस तर बघा तुम्ही त्यावेळी आता इतक्या चांगल्या मोठे म्हणजे इतकं लोकसंख्या वाढली, इतक्या गोष्टी झाल्या, ग्लोबल वॉर्मिंग होते, ओझोनचं लेअरचा प्रॉब्लेम सुरू आहेत, म्हणजे काय काय गोष्टी जगामध्ये सुरू आहेत, तरीसुद्धा ते त्या बेटाचं बायोडायव्हर्सिटी अजूनसुद्धा मेंटेन आहे. याचा अर्थ त्यावेळेस किती व्यवस्थित असणार आहे. त्यामुळे ब्रिटिश इंडियाने काय केलं, तो भाग आपल्या अंडर घेऊन टाकला, नंतर मग बघूया म्हटले. पुढं काय झालं, स्थानिक लोक या बेटाला बंगाली भाषेमध्ये, हां एक मिनिट, आता स्थानिक लोक या भा या बेटाला बंगाली भाषेमध्ये नारिकेल जिंजिरा म्हणतात, नारिकेल जिंजिरा, बरोबर, जजिराचा जिंजिरा टाईपमध्ये केलं त्यांनी म्हणतात. त्याचा इंग्रजीत अर्थ कोकोनट आयलंड, ह्याला कोकोनट आयलंडसुद्धा म्हणलं जातं. का बरं? कारण इथं कोकोनटची किंवा नारळाची झाडं खूप मोठ्या प्रमाणावर बेटावरती आहेत, म्हणजे खूप मोठ्या म्हणजे कंटिन्युअसली कोकोनटची झाडं तिथं आहेत, त्यामुळे त्याला कोकोनट आयलंडसुद्धा म्हणतात किंवा बंगाली भाषेमध्ये नारिकेल जंजिरा म्हणतात. बांगलादेशातील हे एकमेव कोराल बेट आहे. तुम्हाला सांगा मग सांगितलं की बांगलादेशमध्ये फक्त एकच कोराल बेट आहे, ते तिथं आहे. एकोणीसशे सदोतीसमध्ये आता पुढे पाहा, एकोणीसशेला ब्रिटिशांनी हस्तगत केलं किंवा घेऊन टाकलं. एकोणीसशे सदोतीसमध्ये म्यानमारपासून वेगळे झाल्यानंतर किंवा म्यानमार हे ब्रिटिशांपासून वेगळे झाले आपल्यापासून, नंतर ब्रिटिश भारताचा एक भाग राहिले, म्हणजे म्यानमार जेव्हा वेगळं झालं भारतापासून तेव्हा एकूण नाईन्टीन थर्टी सेवनला, तर हे आपल्या म्हणजे ब्रिटिशांकडे राहिलं, आपल्याकडे म्हणजे ब्रिटिशांकडे राहिलं. एकोणीसशे सत्त्याच्या फाळणीपर्यंत ते पाकिस्तानच्या ताब्यात होते. आता एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी झाली तर तोपर्यंत काय झालं, ते पाकिस्तानच्या ताब्यामध्ये होते. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर म्हणजे पाकिस्तानकडे गेलं आणि पुढे एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा इंडिया पाकिस्तान युद्ध झालं बघा एकोणीसशे एकाहत्तरचं किंवा बांगलादेश मुक्तीसंग्राम झाला, बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामानंतर प्रवाळ बेट किंवा हे आपलं जे बेट आहे हे बांगलादेशचा भाग बनले, बांगलादेशच्या डेली स्टारने वृत्त दिली. ठीक आहे, ह्याचं काही महत्त्वाचं माहिती नाही आपल्याला. तर बघा एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे जेव्हा युद्ध झालं इंडिया पाकिस्तान, त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला बांगलादेश स्वतंत्र झाला समजा. तर नंतर काय झालं की बांगलादेशच्या अंडर, आता हे काय होतं की ब्रिटिशांचा भाग होता, मग ब्रिटिशांचा भाग होता नंतर पाकिस्तानकडे गेला, मग पाकिस्तानचं आणि भारताचं युद्ध झालं किंवा ईस्ट पाकिस्तान पूर्ण माहिती आपल्याला, ईस्ट पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान झालं पूर्ण, ते आपल्याला डीपमध्ये जायचं नाही. तर त्यानंतर काय झालं की बांगलादेशकडं हा पार्ट चालून आला किंवा बांगलादेशकडं हा पार्ट आला, बरोबर. नंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये बांगलादेश आणि म्यानमारमध्ये एक करार झाला. कधी बघा एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये नंतर करार झाला आणि त्या करारानुसार करारानुसार हे जे बेट आहे मार्टिन आयलंड हे बांगलादेशी भूभागाचा एक भाग असेल. मग त्यांनी करार झाला आणि म्यानमारनी ॲक्सेप्ट केलं की तुमचा हा मार्टिन आयलंड हे तुमचंच आहे, आमचं नाही आहे, कारण पूर्वीपासून तुमच्याकडे इंग्रजांकडे होतं, इंग्रजांनी बंग म्हणजे पाकिस्तानच्या फाळणीनंतर पाकिस्तानकडे गेलं, नंतर आता हे पाकिस्तानच्या अंडर असल्यामुळे पाकिस्तानचा पार्ट तुम्ही घेतल्यामुळे तुम्ही बांगलादेश स्वतंत्र राज्य तयार झालं, देश तयार झाला, तर हे तुमच्या अंडर आहे किंवा तुमचंच आहे. हे नाईन्टीन सेवन्टी फोरला म्यानमारने ॲक्सेप्ट केलं. म्हणजे नाईन मॅन मॅ म्यानमारमध्ये आता जरी ॲक्सेप्ट केलं मित्रांनो तरी म्यानमारचं आणि बांगलादेशचे कंटिन्युअसली ह्या गोष्टीवरून कधी ना कधी वाद होतात.
मासेमारीला असेल किंवा इकडचे फिशरमन मासे मासे मासेमारी करणारे लोक तिकडे गेले, तिकडचे इकडे आले, त्याच्यात फायरिंग वगैरे होते. किंवा रोहिंग्या रेफ्युजीज जेव्हा मा पाठीमागे बघा, रोहिंग्या रेफ्यु जे म्यानमारचे लोक होते, हे रेफ्युजी किंवा हे लोक जेव्हा बांगलादेशमध्ये काही घुसले, काही इंडियामध्ये घुसले, त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर हे लोक ह्या बेटावरती राहायला गेले होते. खूप मोठ्या लोकांनी ते बेटाचा किंवा तिथली आर्याकन एक आर्मी किंवा आर्याकन नावाची लोकं आहेत काही जमा म्हणजे काही लोक आहेत, तर त्यांनी ह्या बेट स्वतःचं आहे आमचं असं म्हणण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण बांगलादेशने तो वेळोवेळी प्रयत्न हाणून पाडला आणि ते बेट आमचंच आहे असं कंटिन्युअसली बांगलादेश घोषित करत गेलं, बरोबर. आता सेंट मार्टिन बेटावर आता हे महत्त्वपूर्ण व्यापारी जलमार्ग कशामुळे? सेंट मार्टिन बेटावर जगातील कोणत्याही सागरी मार्गाने सहज जाता येते. सेंट मार्टिनवरती जाण्यासाठी आपल्याला काहीच गरज नाही, म्हणजे जगातील कोणत्याही सागरी मार्गाने म्हणजे पाण्यातनं तुम्ही सेंट मार्टिन बोटावर बेटावर कसं पोहोचू शकता, बरोबर. सामरिकदृष्ट्या म्हणजे स्ट्रॅटेजिकली या बेटावरून बंगालचा उपसागर आणि आजूबाजूच्या संपूर्ण सागरी भागावर सहज नजर ठेवता येते, माहिती आहे आपल्याला. बंगालचा उपसागर दक्षिण आणि आग्नेय आशिया दरम्यान हा महत्त्वाचा सागरी वाहतुकीचा मार्ग ओळखला जातो. बंगालचा उपसागर काय आहे? दक्षिण आणि आग्नेय आशिया जोडण्यासाठी हा बंगालचा उपसागर खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. व्यापार मार्गाद्वारे जगभरातील देशांशी संपर्क प्रस्थापित करण्यासाठी हे बेट सोयीचे आहे. म्हणजे स्ट्रॅटेजिकली व्यापारी का महत्त्वाचं आहे की व्यापार करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी जहाज पास होणं, सगळ्या गोष्टी पास होणं, नजर ठेवताना नेमकं कोणाची जहाज गेली कोणाची आली, म्हणजे आग्नेय आशिया आणि दक्षिण आशियाच्या दरम्यानचा हा प्रदेश आहे, हा च्यावरती लक्ष ठेवायचं काम हे बेट करू शकतं. किंवा ह्या बेटावरचे जे कोणी ह्या बेटावरची बेटाची मालमत्ता असेल किंवा मालकी ज्याच्याकडे असेल त्यासाठी हे बेट खूप महत्त्वाचं आहे, बरोबर. नेक्स्ट, आता भारत आणि चीनवर ठेवता येणार नजर. आता भारत आणि चीनवर नजर कोणाला ठेवता येणार? ऑब्व्हियसली अमेरिकेला. अमेरिकेला बेट का पाहिजे ह्याचं उत्तर आपल्याला आता इथं ह्या पीपीटीमध्ये मिळणार आहे. सेंट मार्टिन हे बेट बंगालच्या उपसागराच्या ईशान्य भागात आहे, माहीत आहे आपल्याला. आशिया खंडात अचानक युद्ध झाल्यास, आता बघा सगळीकडे युद्धाची कंडिशन आहे, कंटिन्यू युद्ध युद्ध सुरू आहे जगामध्ये, कोणाचं आणि कोणाचं युद्ध सुरू आहे, इस्रायलचं सुरू आहे, युक्रेनचं रशियाचं सुरू आहे, काही ना काही आता कंटिन्यू युद्ध सुरू आहे बघा, पाकिस्तानचं इंडियाचं काही ना काही सुरू असतात आपल्या. तर जर अचानक युद्ध झालं आशिया खंडामध्ये तर या भागाशी संपर्क प्रस्थापित करणे सोपे जाईल कोणाला? अमेरिकेला. त्यामुळे अमेरिकेला हे बेट पाहिजे. हे बेट भारत आणि चीनच्या अगदी जवळ आहे, बरोबर माहिती आहे आपल्याला. या बेटाच्या माध्यमातून भारत आणि चीन या दोन मोठ्या आर्थिक शक्तीवर अमेरिका नजर ठेवू शकणार आहे. अमेरिका जर इकडे आलं तर सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आपल्याला अमेरिकेच्या अंडर करावं लागणार. अमेरिका हे एकदम पॉवरबाज आहे, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, स्ट्रॅटेजिक लोकेशन त्यांना मिळून गेलं, सगळी सत्य आहे, न्यूक्लिअर वेपन्स आहेत, वेगवेगळे एअरक्राफ्ट्स आहेत चांगले चांगले, त्यामुळे त्यांना हे बेट खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांना राज्य जगावर राज्य करत असेल इनडायरेक्टली समजा, आता जरी डायरेक्टली राज्य करत पण कसं असतं की वेगवेगळ्या गोष्टी झाल्या व्यापाराद्वारे म्हणा किंवा वेगवेगळ्या गोष्टी झाल्या, त्यांचं राज्य जगावरती एक प्रकारे आहेच आहे. तर त्यांना अजून ह्या एरियामध्ये मोठं होण्यासाठी त्यांना हे लोकेशन खूप महत्त्वाचं आहे. या संपूर्ण क्षेत्रातील व्यापारावर नियंत्रण ठेवण्यास सक्षम असेल. चीनच्या विस्तारवादी धोरणालाही तो इथूनच रोखू शकेल. चीनच्या विस्तारवादी धोरणाला इथूनच त्याचं काय होणार आहे, रोखू शकेल. अमेरिकेला या बेटावर हवाई तळ बनवायचा आहे, ज्यामुळे ते तुम्हाला सांगितलं मी, त्यांना काय बघायचं आहे, एअरबेस बनवायचा आहे, एअरबेस स्पेस किंवा एअरमध्ये त्यांना म्हणजे हवाई जहाज किंवा हवाई तळ बनवायचा आहे, ज्यामुळे ते बंगालच्या उपसागरात आणि हिंदी महासागरात आपले वर्चस्व प्रस्थापित करू शकेल. समजते का? त्यांना बंगालच्या उपसागर आणि जो हिंदी महासागर किंवा आपण जे म्हणतो त्याला आपलं इंडियन ओशन, त्याच्यावरतीच त्यांना राज्य करायचं आहे. कोणाला? अमेरिकेला. आणि चीनची सुद्धा तीच महत्त्वाकांक्षा आहे, पण चीनचं थोडं अजून पुढं आलेलं नाही आहे, पण अमेरिकेचं डायरेक्टली त्या गोष्टीवरती खूप दिवसापासून लक्ष आहे. त्यामुळं अमेरिकेला हे, त्यामुळं शेख हसीनाचं स्टेटमेंट ते आहे की माझ्या आम माझ्या सत म्हणजे मी पायउतार होण्यास किंवा माझी सत्ता जाण्यासाठी अमेरिका कारणीभूत आहे, का बरं त्यांना हा आयलंड पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की कशा पद्धतीनं अमेरिका राजकारण करते किंवा अमेरिकेला कशा प्रकारे सेंट मार्टिन आयलंडचं महत्त्व आहे आणि त्यांना ते लोक त्यांना ते का पाहिजे, आणि हे जर त्यांना भेटलं तर अमेरिका असू द्या, त्यांना भेटू द्या किंवा चीनला भेटू द्या, पण सगळ्यात जास्त बांगलादेशचं तर नुकसान होणारच आहे, पण मित्रांनो सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे भारताचं. कारण सध्या भारताला ह्या सगळ्या एरियामधले किंवा आपल्या इंडियन ओशनमधले सगळ्या कंट्रीज भारताला काय मोठा भाऊ मानतात किंवा भारताचं लोकेशन किंवा भारताला महासत्ता मानतात आपल्या एरियापुरतं का होईना. तर त्यामुळं काय आहे की आपल्याला जर ह्या ह्यांच्यावर सगळ्यांवर लक्ष ठेवायचं असेल तर ह्या गोष्टी करण्याचं महत्त्वाचं आहे. पाठीमागे एक न्यूज आली होती, तुम्हाला माहीत असेल का, माहिती आहे का नाही माहीत नाही, पण श्रीलंकेतसुद्धा काय केले, चायनानं सुद्धा अशा प्रकारे एक बंदर किंवा एक पोर्ट बांधलेला आहे, जेणेकरून चायनाला काय होईल की इंडियावरती वास ठेवण्यासाठी, म्हणजे श्रीलंकेने त्यांना ती जागा दिली होती, तुम्ही तिथं पोर्ट बनवा, तुम्ही तिथं हे करा आणि आम्हाला थोडेफार पैसे द्या, आणि अशा प्रकारे चायनाने तिथं बनवलेलं पण आहे मित्रांनो, जेणेकरून चायनाला काय होतं की इंडियावरती लक्ष ठेवण्यासाठी इंडिया नेमकं काय करतं किंवा उद्याच्याला जर युद्धाचा प्रसंग आला तर डायरेक्टली तिथून अटॅक करायला सोपं जाईल त्यांना. अशा प्रकारे त्यांचं चायनाचं एम आहे. आणि हे जर त्यांना भेटलं तर काय होणार आहे की चायना सगळ्या बाजूनं काय करणार, इंडियाची कोंडी करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे चायना असू द्या किंवा यू एस असू यू एस असू द्या, इंडियाला खूप मोठा धोका ह्या मार्टिन आयलंडमुळे होणार आहे. त्यामुळे इंडियानं वेळ किंवा वेळेत लवकरात लवकर लक्ष घालून ही केस किंवा ह्या गोष्टी सॉल्व्ह करण्यात पाहिजे. सध्या आता बांगलादेशमध्ये काय सुरू आहे तर सध्या बांगलादेशमध्ये इंटरिम गव्हर्नमेंट स्थापन झालेलं आहे. मोहम्मद युनुस जे वर्ल्ड नोबेल विजेते आहे किंवा नोबेल विजेते आहेत, दोन हजार सहामध्ये त्यांना नोबेल पुरस्कार भेटलेला आहे, त्यांच्या अंडर सध्या सरकार स्थापन सत्ता किंवा सरकार स्थापन झालेलं आहे. पुढं आता बघूया आपण काय काय होईल. तर आज एवढं सेंट मार्टिन आयलंड आयलंडबद्दल आपण बोललो आहे, तर आज इथेच थांबूया, परत भेटूया नेक्स्ट पुढच्या टॉपिकसोबत. Thank you.